नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. लांजी येथे उपोषणास बसलेल्या महिलेने तहसीलदार यांच्या लेखी आश्वासनावरून सतत सहा दिवसापासून सुरू असलेले आमरण उपोषण आज मागे घेतले आहे. अहमदपूरच्या तहसीलदार उज्वला पांगरकर यांनी प्रत्यक्ष लांजी येथे या महिलेच्या निवासस्थानी भेट देऊन या महिलेशी चर्चा करून त्यांनी त्यांना लेखी आश्वासित करून या महिलेला उपोषण लिंबू सरबत देऊन मागे घेण्यास लावले आहे. यामुळे या महिलेला न्याय मिळण्याची आशा निर्माण झाली असून सहा दिवसापासून सुरू असलेले उपोषण अखेर मागे घेण्यात आले आहे.
लांजी येथे मधुरा गुलाब कछवे यांनी दिनांक चार चार दोन हजार पंचवीस पासून उपोषणाला सुरुवात केली होती. त्यांच्या घरातील अ, आपसातील भावकीतील वाद आणि अ, रस्त्याबाबतचे काही विषय त्यामध्ये होते. त्याबाबत त्यांना अ, आज समक्ष भेट दिली आणि त्यांच्या अ, जे काही गोष्टी आहेत त्या ऐकून घेतल्या. त्यामध्ये त्यांना ज्या प्रॉपर्टीचे वाद आहेत त्याबाबत समक्ष सगळ्यांसोबत सुनावणी घेऊन त्यामध्ये काहीतरी तोडगा काढण्यात येईल असं त्यांना समजावून सांगितलं आणि रस्त्याबाबतचा जो प्रश्न आहे, पुढील आठ दिवसामध्ये आम्ही स्वतः स्थळ पाहणी करून त्यामध्ये सुद्धा आम्ही लवकरच निर्णय घेऊन असं सांगितल्यानंतर त्यांनी आज रोजी त्यांचं उपोषण मागे घेतलेलं आहे.